Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मारवल स्कूल मध्ये रंगला शेकोटीचा कार्यक्रम. इचलकरंजीतील मारवल इंग्लिश स्कूलमध्ये नाविन्यपूर्ण असा उपक्रम शेकोटी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नवनवीन उपक्रम राबविण्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या मारवल इंग्लिश स्कूलमध्ये हिवाळ्यात थंडीच्या दिवसात पारंपरिक पद्धतीने ग्रामीण भागात साजरा केला जाणारा उपक्रम शेकोटी हा नाविन्यपूर्ण उपक्रमात राबविण्यात आला. प्रारंभी शेकोटी पूजन प्राचार्या शुभांगी पवार यांच्या हस्ते करण्यात आले. रात्रीच्या वाढत्या थंडीसोबत विद्यार्थ्यांनी सादर केलेले गायन, डान्स, मिमिक्रीने कार्यक्रमात रंगत आली. संस्थापक प्राध्यापक नंदराज पवार यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम घेण्यात आला. पारंपरिक सादरीकरणासोबतच समूह भोजनाचा आस्वाद घेत विद्यार्थी, शिक्षक यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे संचलन ऋतुजा जमादार, पूजा पुजारी यांनी केले. पालकांच्या हातून सदर उपक्रम राबविल्याबद्दल स्कूलचे कौतुक होत आहे. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल नेटवर्क सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.